या मिंदेला आणि या भाजपना शरम नावाची चीज असती तर आज एवढ्या थापा मारून हे राज्य सरकार चालवलं नसतं आणि केंद्र सरकार सुद्धा चालवलं नसतं.
अहो, तो शंडच आहे, त्याला काय येतंय? तो आहेच कुठे? तो शंडच आहे, तो फक्त बायकांच्याच नादी लागतो.
चोराला माहिती असतं का आम्ही काय काढू बाहेर, कारण चोरलेली वस्तू कोण बाहेर काढत नसतं. त्याच्यामुळे आमच्याकडचं नाणं खणखणीत आहे.
तर तो खासदार पळाला, तो संध्याकाळी 6 वाजता आला, त्याचा कार्यक्रम होता 4 वाजता. त्याला माहिती पडलं की लोकांनी माझ्यासाठी काय झेंडे आणून ठेवले आहेत, त्यामुळे
अंडे घेऊन बाया विहिरींच्या कडेला उभे असतात. म्हणजे आम्हाला लाज वाटते चायला आम्ही राहतो कुठे नेमकं या भागात.
हर घर हर जल, तुमच्या गावात पाणीच नाही आहे आणि तुम्ही कुठून नळ देणार आहे तुमच्या घरी? फकास सरकार आहे आणि म्हणजे नुसत्या भाषा आहेत त्यांच्या, काही त्यांचा वल्गना फक्त, आणि त्यांच्या वल्गनामध्ये लोक फसली जातात. नुसतं 80 करोड लोकांना आम्ही फुकट धान्य देतो. कसलं फुकट धान्य देता?
अब की बार 400 पार.
हा, नाहीच, मुळीच नाही.
40 40 40 फक्त 40.
आमची एकच जिद्द, मोदी तडीपार.
मोदी तडीपार.
हा.
पण असं म्हटलं जातं की हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे.
कोणी सांगितलं तुम्हाला? शेतकऱ्यांचा सत्कार असतं तर शेतकऱ्यांचे जे कायदे पास केले ते 18 सेकंदात,
नाही, बोला बोला.
18 सेकंदात तुमचे कायदे पास होतात?
18 सेकंदात सरकार बनू शकतं.
हा?
सरकार बनू शकतं पहाटे जाऊन, मग कायदे पास होऊ शकतात नक्कीच.
18 सेकंदात कायदे तुमचे पास होतात का? त्याला काहीतरी विचारधारा काय तरी आहे की नाही? विचार चर्चा आहे की नाही? कोणतीही गोष्ट असली.
मग आता खासदाराकडून काय मागणी आहे? आता खासदार
आता आम्हाला हे सरकार आम्हाला पाहिजेच नाही ना, यांना तडीपारच करणार आम्ही, काही झालं तरी.
आता जर निवडायचं झालं तर कोणाला
आमच्याकडे आमच्या पालघर लोकसभेमधून भारती कांबळी यांचा विजय निश्चित आहे आणि ती निवडून येणारच.
मराठी माणसाचा कधी गद्दारी मराठी माणसांनी कधी सहन केली नाही या महाराष्ट्रामध्ये. आणि उद्धव साहेबांबरोबर मुख्यमंत्री असताना त्यांना जे पाय उतार व्हावं लागलं त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक मराठी माणसामध्ये ती ती चीड आहे. त्यामुळे 40 पार हे 100% होणार. उद्धव आमच्या वाढवण बंदराला जो विरोध आहे तो पूर्णपणे रास्त आहे आणि आमच्या खासदारांकडनं आम्ही अपेक्षा आहे की ते दिल्लीमध्ये पण त्या संदर्भात रद्द करण्यासाठी पूर्णपणे आवाज उठवतील.
खासदाराकडून काय अपेक्षा आहे? जर शिवसेनेने भारती कांबळी म्हणजे आता त्या निवडून आल्याच तर पालघरला पहिल्यांदा महिला खासदार मिळणार आहे. तर महिला खासदार काय वाटतंय, वेगळे कोणते मुद्दे उचलू शकतात?
महिला खासदार ह्या पार्श्वभूमीवर आदिवासी महिलांमधून पहिल्या खासदार होणाऱ्या आणि सुशिक्षित खासदार होणाऱ्या ह्या पालघर जिल्ह्याचा बहुमान पूर्ण देशामध्ये असेल. आमचं फक्त याच्याबद्दल म्हणणं आहे की मुंबई युनिव्हर्सिटीचा जो मुद्दा आहे, एज्युकेशनचा मुद्दा आहे, कुपोषणाचा मुद्दा आहे, त्या मुद्द्यावरती या महिला खासदारांनी पूर्णपणे काम करावं, ही एवढी आमची या टर्ममध्ये त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
काय
की महत्त्वाचा विषय आहे की शिक्षणाच्या बाबतीत आणि मेडिकल फॅसिलिटीज बाबतीत आपल्या वसई पालघर तालुक्यातला जो महत्त्वाचा विषय आहे, मेडिकल फॅसिलिटीज बरोबर नाही आहेत. म्हणजे जेवढ्या प्रमाणात हवं आहे, जेवढी आता पॉप्युलेशन वाढते, लोकसंख्या वाढते, तर त्या दृष्टीने दवाखाने किंवा हॉस्पिटल्सच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या बाबतीत इथून मुंबईला जावं लागतं मुलांना शिक्षणासाठी, तर बेसिक एम्युनिटीज आहेत, त्या बेसिक फॅसिलिटीज आहेत, लोकांना सर्वसाधारणपणे सुखसुविधा त्या मिळायला हव्या. त्या दृष्टीने भारती कांबडी नक्कीच कार्य करतील अशी आमची अपेक्षा.
मानवी स्वभावात असतो तो गुणधर्म, त्यांनी तो बरोबर दाखवला आहे, म्हणजे गद्दारी मराठीमध्ये बोलतो, तर ते काय आम्हाला पटलेलं नाही, म्हणून आता यावेळेला आम्ही भारतीताईंना निवडून देणार.
आता येणारे जे खासदार असतील भारती कांबडी असं म्हणजे 100% म्हटलं जाते की त्या काय अपेक्षा आहेत येणाऱ्या खासदाराकडून?
हां हां, हो हो, 100% येस. खूप खूप अपेक्षा आहेत. वाढवण बंदर, त्यानंतर सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या किंवा त्या संदर्भात मार्गदर्शन, आणि बाकी जर आहे तर भौगोलिक प्रश्न बरेच आहे. इथं पाण्याची खूप अडचण आहे, म्हणजे लोकांना पाणी प्यायला नाही आहे. जे आदिवासी जे जिल्हे तालुके आहेत तर इतके हाल आहेत का लिमिटमध्ये. मी इथं 10 वर्षापूर्वी आलेलो आहे, पेपर सारखा वाचत असतो मी, पण खूप जबरदस्त अडचणी आहेत लोकांना. हंडे घेऊन बाया विहिरींच्या कडेला उभ्या असतात, म्हणजे आम्हाला लाज वाटते चायला आम्ही राहतो कुठे नेमकं या भागात, त्याला म्हणजे पाणी नाही. इतके चांगले खासदार आमदार वगैरे असताना अशी परिस्थिती असेल तर मग भारत महान म्हणायला जरा थोडीशी अडचण वाटते.
शिक्षणाचा शिक्षणाचा
शिक्षणाचा आहे, आदिवासी प्रश्नाचा आहे, आदिवासींचे भरपूर प्रश्न सुटलेले नाहीयेत.
भरपूर प्रश्न आहे, भरपूर. सगळ्यात आज हर घर हर घर हर जल, तुमच्या गावात पाणीच नाही आहे आणि तुम्ही कुठून नळ देणार आहे तुमच्या घरी? कुठून देणार?
मग ज्या
तुमच्या गावातच पाणी नाही आहे, तुम्ही पाण्याची सोय केलेली नाही आहे आणि तुम्ही सांगतात हर घर जल.
आधीच्या खासदारांपर्यंत का विषय पोहोचवला नाही हा वाला?
हा, अहो तो शंडच आहे, त्याला काय येतंय?
हा
तो आहेच कुठे? तो शंडच आहे, तो फक्त बायकांच्याच नादी लागतो. आता त्या सांगू का तुम्हाला त्याची काय लायकी आहे? त्याची लायकीच नाही मिळत.
या सभेमध्ये बरीच भाषणं होतात, बरेच वचनं नागरिकांना दिली जातात. काय वाटतं, ही वचनं पूर्तता होतील पालघर जिल्ह्यामध्ये?
नक्कीच पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराचा उद्धव साहेबांनी जे जाहीर केलं आहे त्याप्रमाणे वाढवण बंदर कधीच होणार नाही.
पण वाढवण बंदर हा एकच प्रश्न नाहीये, पालघरचा बरेच प्रश्न आहेत.
पालघरचे अनेक प्रश्न असे आहेत की याच्या अगोदरचे जे खासदार होते ते निष्क्रिय होते. एक तर ते जे काय बोलतात ते समजत नव्हतं आणि अनेक प्रश्न लोकसभेत पालघरचे प्रश्न त्यांनी कधीच काढले नाहीत आणि ज्याप्रमाणे खासदारकीला न्याय द्यायला पाहिजे, इथल्या लोकांना न्याय द्यायला त्याप्रमाणे त्यांनी केलेलं नाही. म्हणून हां,
400 पार जातील, 400 पार जातील असं वाटतं.
शक्य नाही. 400 पार जाणं शक्यच नाही. पण मगाशी उद्धवजींनी जाहीर केल्याप्रमाणे 300 पार पण होणार नाहीत ते.
अगदी.
तुम्हाला विचारू इच्छिते, सर्वत्र आता नाराजी व्यक्त केली जात आहे महायुतीवरती, कारण अजूनही उमेदवार जाहीर झालेला नाही, त्यामुळे लोकांना कळत नाहीये नेमकं कोणत्या दिशेने वळायचं. तर महाविकास आघाडीकडे एक दिशा निश्चित झालेली आहे, काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे मिंदे गटाला जो आणि भाजपला जो उमेदवार भेटत नाही, कारण चोराला माहिती असतं का आम्ही काय काढू बाहेर, कारण चोरलेली वस्तू कोण बाहेर काढत नसतं. त्याच्यामुळे आमच्याकडचं नाणं खणखणीत आहे. त्याच्यामुळे उद्धवजींनी जे नाणं बाहेर काढलेलं आहे ते खणखणीतच वाजणार आणि येत्या निवडणुकीमध्ये चांगल्या मतांनी निवडून येणार, एवढा आमच्या सर्व शिवसैनिकांमध्ये आत्मविश्वास आहे.
पण अगदीच जसं पाहिलं गेलं की शिवसैनिक जर त्यांना गद्दार आणि चोर म्हणतात, त्यांच्याकडून पण नकली शिवसेना असं म्हटलं जातंय, कारण चिन्ह हे गेलेलं आहे.
ते कसं असतं माहिती आहे का, की एका दाम्पत्याने एक मुलगा जन्माला घातला आणि तो मुलगा त्या दाम्पत्याला आई बाबा म्हणायला लागल्यानंतर बाजूवाला सांगतो का हे दाम्पत्य माझं आहे, तशातली घटना ही.
अगदीच.
त्याच्यामुळे ह्या मिंदेला आणि या भाजपना शरम नावाची चीज असती तर आज एवढ्या थापा मारून हे राज्य सरकार चालवलं नसतं आणि केंद्र सरकारसुद्धा चालवलं नसतं. ह्या 2 कोटी रोजगार देणार होते, हे कुठल्या ह्यांच्या घरचे भांडी घासायला बोलवणार होते काय? आणि ह्यांनी जे रोजगार, हमीभाव हे जे काही मुद्दे उपस्थित केले, 15 लाख तुमच्या परत हे कालाधन, दाऊदला यांनी किती खेचून आणला, दाऊद कुठून आला, कुठून आणला, बँक घोटाळे, आता किती जणी 70,000 कोटी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाला, 3,000 कोटी डावून ठेवलेले त्याला मुख्यमंत्री केला. त्याच्यानंतर काय
3000 डाऊन ठेवलेले तेव्हा ते शिवसेनेत होते, मग तेव्हा काही
म्हणून तर ईडी लावली ना, म्हणून ते ईडी लावली, ईडी लावल्यामुळे ते गेले ना.
जर ते शिवसेनेत असते त्यांच्यावर कारवाई झाली असती?
नक्कीच झाली असती. आणि झाली असती तर उद्धवजींनी मगाशीच सांगितलं की आम्ही कधीही करप्ट लोकांना उमेदवारी देत नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांना माहिती होतं की यापुढे आपली उमेदवारी नाही आहे, धोक्यात आहे.
धोक्यात आहे.
म्हणून त्यांनी विचार केला की आता आम्हाला चूल वेगळी मांडावी लागणार.
खासदारकीमध्ये तुम्हाला विचारू इच्छिते, खासदारकीच्या तिकीट मिळत नाहीत म्हटल्यावर लोक काही परतीचा रस्ता पण शोधत आहेत. अनेक भाजपाचे कार्यकर्ता ठाकरे गटात येत आहेत, तर शिंदेचे कार्यकर्ता, पदाधिकारी, आमदार, खासदार जे कोणी असतील परतीच्या रस्त्यावर आले तर काय वाटतं, उद्धवजी परत घेतील?
उद्धवजी सध्या तरी कोणालाही परत घेण्याच्या मनस्थितीत नाहीत आणि शिवसैनिकांचा प्रखर विरोध आहे, त्यामुळे ते शक्यच नाही आणि त्यांना म्हणजे सामावून शिवसैनिकच घेणार नाही हे उद्धव साहेबांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे उद्धव साहेब शिवसैनिकांसाठी असा चुकीचा निर्णय तरी घेणार नाहीत, कारण की त्यांना कोणत्या प्रकारची लालच नाही. त्यांनी डायरेक्टली सांगितलं आहे जे गद्दार आहेत त्यांना ज्यांना जायचं आहे ते आजही जाऊ शकतात. त्यांची पहिल्यापासून आत्तापर्यंत हीच भूमिका आहे. कितीतरी गेले तरी त्यांनी त्यांची भूमिकामध्ये काही बदल केलेला नाही. त्यामुळे गद्दारांना परत घेण्यात काही त्यांना स्वारस्य नाही आहे, हे 100%.
जर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जिंकतात, उमेदवार जिंकतात, तर पालघर जिल्ह्याला पहिले वहिले महिला, आदिवासी महिला खासदार मिळणार आहेत. काय सांगाल, आज महिला आहात, काय अपेक्षा आहे तुमच्या येणाऱ्या खासदारांकडून?
येणाऱ्या खासदारांकडून आमच्या अपेक्षा आहेत की जो फंड असतो तो खासदारच आणतो. मागच्या जे खासदार निवडून आले त्यांनी पालघर जिल्ह्याकरता काहीही केलेलं नाही आहे. आज कुपोषित पालघर जिल्हा हा झाला आहे. हा लाभ आपला काय गं? विक्रमगडसारख्या ठिकाणी आदिवासींचे हाल आहेत, तिकडे पाणी नाही आहे, हॉस्पिटल नाही आहे, रस्ते नाही आहेत. हे सगळ्याचा प्रयत्न त्या करणार आहेत आणि म्हणजे खासदारांचं कामच असते ते. पण हां, पण ह्या कोणी केलेलं नाही आहे आणि हां, मग त्यांनी हां,
महिलांचे कोणते प्रश्न आले पाहिजेत बाहेर असं तुम्हाला वाटतं पालघर जिल्ह्यामध्ये? कारण आदिवासी महिलांच्या भरपूर समस्या आहेत, रुग्णालय नाहीये, त्यांना वाऱ्यावर शौच करायला बसावं.
भरपूर भरपूर आहेत. हा रुग्ण सर, हो बरोबर आहे.
तर तुम्हाला काय वाटतं, कोणते हे प्रश्न बाहेर आले पाहिजे?
सगळेच प्रश्न जेवढे आहेत तेवढे सगळेच प्रश्न बाहेर आले पाहिजेत. आणि यांनी उद्धव साहेबांनी सांगितले जे काही प्रलंबित आहे ते प्रश्न हे पहिले सगळे निकालात काढणार.
तोडलेला आहे. तो खासदार म्हणून निवडून गेला, पण त्यांनी पालघर जिल्ह्यातले कुठलेही प्रश्न लोकसभेत किंवा दिल्लीत मांडले नाही आहेत. त्यांनी लोकांचा संपर्क तोडून टाकलेला, लोकांची त्याची नाळ तुटलेली, समाजाची त्याची नाळ तुटलेली, त्यांनी एकही काम केलं नाही आहे. मागच्या वेळा आमच्या निर्मळ गावात, वाघोली गावामध्ये त्यासाठी लोकांनी काळे झेंडे आणून ठेवलेले. तर तो खासदार पळाला, तो संध्याकाळी 6 वाजता आला, त्याचा कार्यक्रम होता 4 वाजता. त्याला माहिती पडलं की लोकांनी माझ्यासाठी काळे झेंडे आणून ठेवले आहेत, त्यामुळे तो खासदार कळंब गावात पळाला आणि 7:30 7 वाजता अंधार पडल्यावरती लोक घरी गेल्यावरती आला तो. त्याला त्याच्या स्वतःची शरम वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. त्यांनी वसईतील गावं, 29 गावं जी आहेत महानगरपालिकेत घेतलेली आहेत. मागच्या वेळेला उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलेलं की हे गावं मी वगळणार, त्यावेळेला खासदार गावित पण बोललेला की मी तुमच्या पाठीशी आहे. पण आज तो शिंदे गटात जाऊन बसलेला आहे, ज्यांनी आमचे गावं महानगरपालिकेत पुन्हा घेतलेली आहेत. त्यांनी एकही प्रश्न सोडवला नाही सामान्य जनतेचा, फक्त त्यांनी त्याची पोळी भाजलेली आहे बस. फक्त लोकांचे मतं घेतले, आपला काम बनता बाहेर म्हणजे जनता, ही त्याची रणनीती होती. अजूनपर्यंत तेच चाललेलं आहे, बाकी काही नाही आहे.
कुठेतरी म्हणून त्यांची उमेदवारी जाहीर नाही होते असं वाटतं.
जाहीर होत नाही आहे. त्यांच्या पक्षातून त्याला, बीजेपीतूनच त्यांना विरोध आहे. त्यांचे ज्येष्ठ आणि एकनिष्ठ कार्यकर्ते बीजेपीचे त्यांना विरोध करत आहेत की त्याचा परफॉर्मन्स झिरो आहे. ग्राउंड रियालिटी अशी आहे, जी वस्तुस्थिती आहे की त्याच्या विरोधात लाट आहे.
संख्येने, बहुसंख्येने निवडून होणार आहे, गॅरंटी आहे. Because of माणसांकडे जे मतदार आहेत ते कम्प्लिटली त्यांनाच मत देणार आहेत. बहुसंख्येने आमच्याकडे होणार आणि आमचा विजय निश्चित होईल 110%. ओके, जय महाराष्ट्र.
काय बोलू इच्छिता तुम्ही?
आता जी महाविकास आघाडीने जी उमेदवार दिलेल्या महिला या पूर्ण बहुमताने निवडून येणार आहेत, कारण ह्याच्या आधीचे जे गावित होते खासदार
अजूनही बहुजन विकास आघाडीचा उमेदवार गुलदस्त्यात आहे.
ते
हो हो, असोत असोत.
असो.
तो वर्चस्व असणारा पक्ष आहे पालघर जिल्ह्यामध्ये.
हो, तरीही गॅरंटेडली मी सांगतो तुम्हाला की आमची भारती कांबडी निवडून येईल, हे यात काहीच साशंक नाही.
आणि जरी यांच्या शिंदे गटाबरोबर हे सांगतात का आमदार गेले, 40 आमदार गेले, एवढे गेले, ते निवडून आलेले आमदार गेले, ते निवडून आलेले, परंतु पक्षाची जी संघटना आहे त्याचे जे कार्यकर्ते कट्टर शिवसैनिक आहेत ते अजून 80% तिकडेच आहेत. फक्त ते महिला बापू यांच्यामधून निवडून गेलेले जे होते ते आमदार गेलेले आहेत आणि आमची पक्षीय संघटना आहे तशीच आहे, त्याला काही फरक पडलेला नाही आहे. आणि आम्ही लोकसभेबरोबर विधानसभेची पण वाट बघत होतो का एकत्र घ्या, कारण आम्हाला लवकर निर्णय पाहिजे आणि महापालिका पण लवकर पाहिजेत. आणि जे उद्धव साहेबांच्या याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि 101% ते सक्सेस होणार, महाविकास आघाडी सक्सेस होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं की आपण पाहिलं की या ठिकाणी जे आधीचे खासदार आहेत राजेंद्र गावित, त्यांच्यासाठी भरभरून विरोध केला जात आहे. हा विरोध आतापर्यंत फक्त नेते मंडळांकडून सुरू होता, पदाधिकाऱ्यांकडून सुरू होता, पण आज एक साधी जनता असू दे, विरोधक असू दे, प्रत्येकजण त्यांचा विरोधाची एक लाट आपण पाहू शकतो. याचबरोबर कुठेतरी शिवसेनाच एकमेकांवर टीका करते, शिंदे गटाकडून टीका केली जाते, हे नकली शिवसेना आहे, ह्यांच्याकडून टीका केली जाते, हे गद्दार आहेत. पाहण्यासारखं असेल नेमका 4 जूनला काय निकाल लागतो आणि पालघरला म्हणजेच सॉरी पालघरला पहिला आदिवासी महिला खासदार मिळते का हे देखील पाहण्यासारखं असेल. महाविकास आघाडीचं तरी ठामपणे मत आहे, कारण अद्यापही जे बाकीचे पक्ष आहेत त्यांनी आपला उमेदवार जाहीर केला नाही आहे. पाहण्यासारखं असेल की उमेदवार इतर पक्षांचे जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या या सगळ्या गोष्टींना कुठेतरी पूर्णविराम मिळतो की नक्कीच पहिला महिला खासदार इथे मिळून राहतो. धन्यवाद.